पोटखराब नोंदीला स्थगिती द्या, ई पीक पाहणी रद्द करा, स्वप्नील अण्णा जाधव. उदगीर विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमधील शेतकऱ्यांचे स्वप्न उद्ध्वस्त झाले आहे. शेतजमिनी पूर्ण खरवडून गेल्या आहेत. त्यामुळे समाजातील सर्वच घटकांचे खूप मोठे नुकसान झाले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी खरवडून गेल्या आहेत, शासन नियमाने खरवडून गेलेली जमीन या पोटखराबमध्ये नोंद घेतात. त्यामुळे ती अट यावर्षीपुरती शिथिल करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे. यावर्षी पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेतीत माती शिल्लक राहिली नाही, पीक शिल्लक राहिले नाही, केवळ खडकाळ जमीन बनून गेलेली आहे. या गोष्टीची पाहणी महसूल प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांनी आणि काही राजकीय पुढाऱ्यांनी केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान द्यावे आणि त्यांच्या जमिनीला पोट खराब नोंदी न करता सरसकट अर्थसहाय्य करावे, अशी ही मागणी स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे. शासनाने तुटपुंजे अनुदान जाहीर केले आहे. या अनुदानाने शेतीला पूर्ववत करता येणार नाही, नुकसान भरून निघणार नाही. पण यावर्षी जवळपास हजारो हेक्टर जमीन खरवडून गेली असल्यामुळे शासनाची असलेली जाचक अट सातबारावरती पोटखराब नोंदी घेण्यात येऊ नयेत, त्यासाठी तात्काळ प्रशासनाच्या स्तरावरून नियोजन करण्यात यावे आणि पूरग्रस्तांना दिलासा देण्याची मागणी स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाने थैमान घेतलं आहे. पावसाच्या या थैमानामुळे शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची ई पीक पाहणी अट रद्द करावी, अशी मागणी स्वप्नील अण्णा जाधव यांनी मुख्यमंत्र्यांकडे एका निवेदनाद्वारे केली. अगोदरच अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेला शेतकरी आता ई पीक पाहणीच्या जाचक अटींमुळे मरत आहे. शेतात जाण्यासाठी रस्तेच शिल्लक नसल्याने शेतकऱ्यांनी शेतात जाऊन ई पीक पाहणी कशी करावी, असाही प्रश्न स्वप्नील अण्णा जाधव यांनी उपस्थित केलाय. काही ठिकाणी रस्ते वाहून गेले तर काहींना जाण्यासाठी नदी नाले ओलांडून जावे लागत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी जीव धोक्यात घालून पिकात जाऊन केलेली ई पीक पाहणीची OTPच येत नसल्याने मोठी डोकेदुखी ठरत आहे. ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केली आहे त्यालाच अतिवृष्टीमुळे झालेले नुकसान मदत मिळणार, तसेच हमीभावाने शेतीमाल खरेदी करण्यासाठी ही अट असल्याचे सरकारने स्पष्ट केलेले आहे. शासनाने मदतीच्या नावाखाली शेतकऱ्यांची थट्टा सुरू केली आहे. ही थट्टा तात्काळ थांबवावी आणि प्रति हेक्टर 50,000 रुपये पंजाब सरकारप्रमाणे महाराष्ट्र सरकारनेही द्यावेत, अशी ही आग्रही मागणी स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे. तसेच सरसकट पीक विमा मंजूर करून शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी. कर्जमाफीशिवाय शेतकऱ्यांना धीर मिळणार नाही, कारण होत्याचे नव्हते झाल्यामुळे जगणे कठीण झाले असताना कर्ज कुठून फेडणार? जिथे जगण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे तिथे अतिरिक्त खर्च शेतकरी कुठून आणणार? उपजीविका कशी भागवणार? अशा एक ना अनेक प्रश्नांना शेतकऱ्यांना सामोरे जावे लागते आहे. या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून शासनाने तात्काळ शेतकऱ्यांना जाचक अटी न लावता सरसकट मदत करावी, अशी मागणी युवा नेते स्वप्नील अण्णा जाधव यांनी केली आहे.